पुण्यात झोन 1ची हद्दीमध्ये FC रोडवर एक घटना समोर आलेली आहे, ज्या दरम्यान काल रात्री एक L3 नावाचा, ज्याचा पूर्ण नाम लिक्विड लेजर लॉन्ज असा आहे, असे नावाचा एक जे बार आहे, ते त्याची जे लीगल परमिसिबल लिमिट आहे त्याचे पुढे काही तास चालला, असे प्रकारची इन्फॉर्मेशन जे आहे ते सोशल मीडियावरनं आज पुणे पोलिसाला मिळाली. हा जे बार आहे त्याच्या दोन ओनर आहे, संतोष विठ्ठल कामठे आणि सचिन विठ्ठल कामठे. हा दोघांनी हा अग्रीमेंट करून पुढे तीन लोकाला रेंटवर दिला होता, रवी महेश्वरी, उत्कर्ष देशमाने आणि योगेंद्र गिरासे. हा तिघे माणसाने हा जून महिन्यापासून ही हे सुरू केला, ते ऑपरेशनल केला होता. आणि मग काल रात्री त्यांनी काहीतरी 12-12:30 वाजेपर्यंत हे चालवला आणि मग एका पार्टी ऑर्गनायझर, जे इव्हेंट ऑर्गनायझर आहे, त्याच्याबरोबर त्याचा काल उशिरा बोलणं झाला 12-12:30च्या दरम्यान. त्यांनी त्यांना काही सांगितलं की त्यांना काही तरी 40-50 लोकाला घेऊन एक पार्टी अरेंज करायची, तर त्याने त्याला होयचा होकार दिला. मग ते लोक रात्री उशिरा त्यासाठी पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी ठराविक असे केला की जे मेन एंट्री आहे, मेन एंट्री त्यांनी बरोबर 1 ते 1:30 वाजताच्या दरम्यान बंद केली. यामुळे असा एक त्यांनी I wash केला की जे बार आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. परंतु त्यांनी त्या बिल्डिंग, मोठी बिल्डिंग आहे, त्याच्या पाठीमागचा जे दार होता ते दार उघडून ठेवला, ज्यामुळे ते जे पार्टी अटेंड करणारे मुले होते ते ये जा करू शकतात, अशा प्रकारचं त्यांनी प्लॅनिंग केली होती. मग ह्याचा एक मॅनेजर मानस मलिक, त्याच्याबरोबर ते ऑर्गनायझर जे होता ते अक्षय दत्तात्रय कामठे, हिने हे सगळं आयोजन केलं आहे. ते ज्यावेळी पोलिसाला सोशल मीडियामधून ह्याच्याबद्दल एक व्हिडिओ मिळाली आणि त्यामधला कॉन्टेंट समोर आला, ते तात्काळ पुणे पोलिसाने शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे DVR आहे, CCTV check केले, व्हेरीफाय केला, ते समोर आला की त्यांनी असा प्रकार घडलेला दिसते. मग त्यांना आता पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणलं आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, विचारपूस सध्या चालू आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा सहभाग झालेला आहे. ते पण येऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लीगल कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एक व्हिडिओ असा दिसते की ज्यामध्ये काही दोन तरुण बसले आहे, दोन तरुण एक पावडरसारखा काहीतरी कंटेंट त्याच्याकडे आहे, ज्याच्याबद्दल ते नार्कॉटिक्स असू शकते, त्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. याबद्दलचे आता शोध चालू आहे आणि त्याच्या ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. जशीही आम्हाला माहिती मिळाली ते आपल्याला लीगल कारवाई करून त्यावर अपडेट करण्यात येणार आहे. नाही, या बारबद्दल असे प्रकारची तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाली नाही. आमच्याकडे तसे प्रकारची तक्रार प्राप्त झाली नाही, परंतु ते एकदा आम्ही त्याची परमिशन नेमकी कधी मिळाली आहे, आता सांगण्याप्रमाणे काही दिवसापूर्वीही त्यांना मनपाकडून ते परमिशन मिळाली होती त्या ठिकाणी चालू करण्याची. ते सारे सगळे कागदपत्र जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन खाली आम्ही गोळा करीत आहोत. त्याबद्दल जे काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर आला ते बाकीचे जे डिपार्टमेंट आहे त्यांना पण योग्य पत्रव्यवहार करण्यात येणार आहे. तो असे प्रकारची जो मूळ मालक आहे आपण म्हणताय, मूळ मालकाच्या हॉटेल व्यवसायाचा असं रेस्टॉरंट बार वगैरेचा काम आहे, पण त्यांनी शक्यतो ते रेंटवर दिले आहे. सुरुवातीपासूनही आधी दुसऱ्या पार्टीला दिला होता, आता हा तिघाला दिलेला आहे. ह्यांनी पण पुढे अशा प्रकारचे ऑर्गनायझर जे इव्हेंट मॅनेजर्स सारखे असतात ते त्यांना आता रात्री 12-12:30 वाजता पुढे हँडओव्हर केला. सध्या आता जे गुन्हा दाखल करीत आहोत आम्ही त्यामध्ये भारतीय दंडसंहिताच्या 188 कलमचे खाली आम्ही दाखल करीत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1959 याचे खाली आम्ही 65 ईची जे कलम असते त्याचे खाली गुन्हा दाखल करीत आहोत. तसाच BP ॲक्टचा 33(1) W कलम हे लावण्यात आलेली आहे. हा प्रोसेस सध्या गुन्हा दाखल करण्याची चालू आहे. त्याचबरोबर नॉईज पोल्युशनचे जे जे कलम आहे त्याची व्हेरिफिकेशन एक वार करून ते त्याचे खाली पण ते कारवाई केली जाणार आहे. नार्कॉटिक्सबद्दल एकदा व्हेरीफाय करणे गरजेचं आहे. त्या व्हिडिओची व्हेरिफिकेशन आम्ही तिथले DVR CCTV जे जप्त केले आहे तिथून व्हेरिफिकेशन करून आणि कोण कोण तरुण बसले होते त्याच्याकडे एकदा व्हेरीफाय करून त्याच्यावर जे काही समोर आला त्याप्रमाणे ते कारवाई केली जाणार आहे. जसं आपण मला विचारलं आहे की रात्री आम्ही ब्रीफिंग करून जे आहे अधिकारी आणि अंमलदाराची ड्युटी लागली असते की 1:30 वाजता बरोबर जे आहे ते एस्टॅब्लिशमेंट बंद झाली पाहिजे. ते तसे प्रकारचं जर काही कुठे पोलिसाकडून हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीत आहोत. आम्ही 2 बीट मार्शल्सला सस्पेंड केलं आहे सध्या आणि जे काही अधिकारी त्यासाठी कडून त्यांना बेजबाबदारपणा जर केअरलेसनेस काही झालेली आहे की त्यांनी वेळेवर जाऊन चेक केला नाही किंवा ते त्या ठिकाणी त्याचं लक्ष चुकलं आहे, त्यासाठी डिफॉल्ट रिपोर्ट्स वगैरे सिनियर ऑफिसर्सला पाठवण्यात येत आहे.